महाराष्ट्र सरकारने देशी गाईला राज्यमाता गोमाता घोषित केली. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि तेवढीच अभिमानाची बाबही महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी आहे. या निर्णयामुळे देशी गोवंश संगोपनात सर्वात मोठी वाढ होणार यात कुठलीच शंका नाही. 3 जानेवारी 2025 रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे जन्मस्थान असलेल्या म्हणजेच पुणेच्या जवळ असलेल्या नायगाव, तालुका जिल्हा सातारा येथील कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देशी गोवंश खिलार गायीचे पूजन केले. यावेळी नायगाव ग्रामस्थांनी देशी गाय सांभाळणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला अनुदान मिळावे यासाठी निवेदन दिले. महाराष्ट्र सरकार नक्कीच या संदर्भात मोठा निर्णय घेऊन प्रत्येक देशी गोवंश सांभाळणाऱ्या शेतकऱ्याला अनुदान देईल. यासाठी आपण सगळे सदैव प्रयत्नशील राहूया व देशी गोवंश घराघरात मनामनात सांभाळूया. धन्यवाद. Khillar Maharashtrachi Shaan.